मागणी लेखी स्वरूपात तुमच्यापुढे दिलेली आहे. हाय सिक्युरिटी प्लेट नावाचं रिक्षाचा टेम्पो असू द्यात, एक प्लेट त्यांनी लोकांनी बसवावी, ती बसवली पाहिजे असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय आहे. त्याची कारणं अनेक आहेत, ते असतील, त्याच्यात काही तथ्य असेल, परंतु सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतल्यानंतर मधल्या काळामध्ये वाहतूक खात्याने आमच्याशी काहीही बोलचीत केलेली नाही. आणि आता ते सांगतात की या तारखेच्या आत, किती तारीख आहे ती?
30 एप्रिल.
30 एप्रिलच्या आत हे तुम्ही लावलं नाहीत तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. आता गंमत ही आहे, 400-450 रुपये खर्च होतोय, पण आपण आमचे काही दर वाढवलेले नाहीत तुम्ही. आमच्या शाळा ह्याच्या सगळ्याच्याच रिक्षा चालत आहेत. ही योजना एकदम आणली, सांगितलं की करा. प्रश्न असा येतोय की आमचा म्हणून आम्ही आमचं म्हणणं आहे, एकही कल्याणकारी योजना आम्ही तुमच्याकडे मागितली, तुम्ही आम्हाला दिलेली नाहीत. पण तुम्ही हाय सिक्युरिटी प्लेट तुम्हाला वार्ताहर मंडळींना सुद्धा कळतं कळतं मला आनंद वाटेल की त्या त्यातलं करा. नाव हाय सिक्युरिटी आहे, पण सिक्युरिटी कोणाला आम्हाला कळलं पाहिजे ना. तर पहिली गोष्ट अशी आहे की शासनाने आम्हाला मुदतवाढ दिली पाहिजे. आम्ही फार मागत नाही आहोत, पण एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत तरी ती दिली गेली पाहिजे, की दिली पाहिजे एक. आणि सरकारने सक्ती जर केली तर आम्ही रस्त्यावरच ते लोक आहोत, आम्ही रस्ता मग अडवल्याशिवाय राहणार नाही.
मागणी काय बाबा आता तुमची?
त्या मुदतवाढ मिळावी. एक गोष्ट, पहिली गोष्ट आव्हान माझं हे आहे लोकांना, वेळेवर जागे व्हा. रिक्षा चालकाला सुद्धा माहिती नाही कसं काय, तुम्हा लोकांना माहिती आहे की नाही? मला पण माहीत नव्हती. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मला सुद्धा हाय सिक्युरिटी प्लेट ही गोष्ट माहीत नव्हती. एकदम मला फतवा आला, ह्यांनी फतवा काढला, बरोबर. हा फतवा काढण्यापूर्वी सुद्धा आमच्याबरोबर काही बोललेत का? आत्ता त्या यायला आणि ते निवेदन घेऊन निघून गेल्यात. त्या एक महिला आहेत, त्यांचा अनादर नाही करणार, अधिकारी आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोला. किती मिटिंगा झाल्या? आणि जर तो 450 रुपये दर महिन्यामध्ये भरत असेल तर मला माझं उत्पन्नाचं काय? आम्हाला आमची गोष्ट मांडता आली पाहिजेत ना. हा प्रथम दोष आहे सरकारचा आमच्याशी वागण्याचा. आम्हाला गृहीत धरतात ते, ते गृहीत धरणं चालू देणार नाही.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.